नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पेपर पॅटर्न ठेवून बिना अस्तरचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत. तर इथं हे 36 साईजचं पेपर पॅटर्न आहे आणि तुम्हाला जर 28 ते 50 पेपर पॅटर्न हवे असतील, सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळून जातील. कटोरी, prince cut, 4 tucks, boat neck, boat neck कटोरी, boat neck princess cut, boat neck 4 tucks, Sabyasachi 1 tucks, परकरचे paper pattern आहेत, नऊवारी साडीचे पेपर पॅटर्न आहे. यातलं तुम्हाला कुठल्याही पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून आपण तयार केलेत. अशा प्रकारे स्टेपलर केलेलं असतं, सगळे पार्ट मी दिलेले असते, पाठीमागचा भाग, मुंडा, क्रॉसपट्टी, बाही, कटोरी सगळे पार्ट आहेत. तर आता आपण याला काढून घेऊयात, स्टेपलर जे आहे ते काढून घेऊयात. तुम्हाला पार्ट दाखवते मी. हा आहे पाठीमागचा भाग, हा आहे मुंड्याचा भाग, कटोरी, क्रॉसपट्टी आणि बाही. तर आता आपण कटिंग करणार आहोत. तर इथे आपण अशा पद्धतीने सर्व पार्ट ठेवून घेणार आहोत. पीस पण मी तुम्हाला मोजून दाखवते. इथे मी घेतलेला आहे 75 सेंटीमीटर पीस. तर मी पीस लहान घेतलेला आहे कारण बाही जी आहे ती मी यातनं कट करणार नाहीये. 36 साईजसाठी 85 ते 90 सेंटीमीटर कापड लागतो आपल्याला. बाही जर तुम्हाला कट करायची असेल तर बाही मी नेटची कट करणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे पार्ट ॲडजस्ट करून घेतलेले आहेत आणि टिकही करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर बाही बसवायची असेल यामध्ये तर बसत नाही, कारण काय होतं क्रॉसपट्टी आपण इथं ठेवली तर बाही 3 इंच ते 2.5 इंचाचीच तुमची बाही बसणार आहे. यामध्ये 5 इंचापर्यंत तुम्हाला जर बाही हवी असेल तर कमीत कमी 85 सेंटीमीटर तुम्हाला कापड लागतो आणि तुम्ही जर कोपरपर्यंत बाही शिवत असाल 10 इंचची तर 1 मीटर कापड तुम्हाला लागणार आहे. तर इथं मी सर्व पार्ट टिक करून घेतलेले आहेत आणि पेपर पॅटर्नवरून अगदी 2 मिनिटात आपलं ब्लाऊज कट होतं. तुम्हाला कुठल्याही प्रकाराची मापं घ्यायची गरज येत नाही. तुम्ही 7 इंचापासून तर 12 इंच गळ्यापर्यंत तुम्ही हे कटिंग करू शकतात. कुठंही तुम्हाला शोल्डर मुंडा हा चेंज करायची गरज येत नाही. तर इथं आपण हे टिक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि बाही जी आहे ती मी नेटवरती कट करून दाखवणार आहे. बाही आपण डिझाईनची घेणार आहोत आणि जी डिझाईनची बाही घेणार आहोत त्यासाठी भरपूर अशा रिक्वेस्ट येत आहे.
मी पाव इंच थोडं वाढवून घेतलेलं आहे, कारण मी 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, सॉरी 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. तर 1.5 इंचसाठी मी ते पाव इंच वाढवून घेतलेलं आहे. शिलाई मार्जिन वाढवायची गरज येत नाही, ज्यांना जास्त शिलाई मार्जिन हवं असेल त्यांनी वाढवलं तरीही चालतं. मी जे पेपर पॅटर्नमध्ये शिलाई मार्जिन दिलेलं आहे ते 1.5 इंचाचं आहे. इथं मी हा गळा कट केलेला आहे. गळानंतर आपण पसरटसुद्धा करू शकतो किंवा मोठासुद्धा करू शकतो. अस्तरचे भरपूर ब्लाउजांची कटिंगचे व्हिडिओ आपण शेअर केलेले आहेत, आपल्या चॅनलवरती आहेत. ज्यांनी कोणी बघितले नसेल तर नक्की बघा. बिना अस्तरच्या कटिंगसाठी भरपूर अशा कमेंट येत होत्या आणि मला कॉल पण आले होते बऱ्याचदा की बिना अस्तरची कटिंग दाखवा म्हणून. कुठंही वाढवायची गरज येत नाही, तुम्ही अस्तरचं कटिंग करा, बिना अस्तरचं कटिंग करा, आपल्या पेपर पॅटर्नवरून कुठंही काहीही वाढवायची गरज येणार नाही तुम्हाला. आहे तसं ठेवायचं आणि टीक करायचं आहे. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर तुम्हाला आपला सपोर्ट पण असतो. कुठल्याही प्रकारच्या तुम्हाला कटिंगमध्ये स्टिचिंगमध्ये अडचणी आल्या तर त्या अडचणी सॉल्व्ह होत असतात. मी स्वतः सॉल्व्ह करत असते. लाईफ टाईम सपोर्ट असतो. बिना शिकलेल्या महिलासुद्धा 20 ते 25 हजार रुपये महिना कमवत आहेत सिटीमध्ये आणि काही ग्रामीण भागामध्ये 15 ते 20 हजार रुपये कमवत आहेत. घरी बसून आपण हा व्यवसाय करू शकतो अगदी कमी खर्चात. मी इथे सिंगल क्रॉसपट्टी काढलेली आहे. डबल क्रॉसपट्टी काढायची मी ह्या साईडला काढणार आहे. इथे आपली डबल क्रॉसपट्टी निघणार आहे. अखंड क्रॉसपट्टीसाठी सुद्धा मला भरपूर कमेंट आलेले आहे की अखंड क्रॉसपट्टी दाखवा. लवकरच मी तो पण व्हिडिओ शेअर करणार आहे तुमच्यासोबत. खाली जॉईन न देता अखंड क्रॉसपट्टी कशी कट करायची. आता हा जो पार्ट निघालेला आहे इथं आपण हुकलूक पट्टीसुद्धा काढू शकतो. हे जे भाग निघालेत इथं कंबरपट्टी आपली निघू शकते, म्हणून हे जे छोटे छोटे कापड आहे हे फेकायचे नसतात.
डबल क्रॉसपट्टी असेल तर ब्लाऊज अतिशय सुंदर बसतो, फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर येते. इथं आपली डबल क्रॉसपट्टी निघालेली आहे. एक क्रॉसपट्टीला जॉईंट आहे तर ते मध्ये मी कट करून घेते. म्हणजे आपल्या इथं 4 क्रॉसपट्ट्या झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला गळपट्टी वगैरे काढायची तर मी ते नंतर काढणार आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की गळपट्टी कशी काढायची म्हणून. हा जो पार्ट निघाला आहे हा कंबरपट्टीला आपल्याला यूज करता येईल आणि यामध्ये गळ्यात गळपट्टी काढता येईल. इथं आपल्याला हुकलूक पट्टी घेता येईल. तर हा कापड आपण साईडला ठेवायचा आहे. आता आपण बाही कट करणार आहोत. इथं आपले पेपर पॅटर्नवरून अगदी 2 मिनिटात ही पेपर कटिंगवरून ब्लाऊज कटिंग झालेलं आहे आणि कुठंही आपण वाढवलेलं नाही आहे, तसंच आपण कट केलेलं आहे. गळा मी नंतर थोडा पसरट करणार आहे आणि कसा पसरट करायचा तेही दाखवणार आहे. तर इथं मी तुम्हाला पीसचे पार्ट दाखवते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. इथं आपण 8 लेअरमध्ये कापड घेतलेला आहे आणि ही बाही मी फ्रिलची कट करून घेतलेली आहे. हिला बेल बाही म्हणतात, फ्रिलची बाहीही म्हणतात. तर आता आपण ही बाही ठेवून घेतलेली आहे आणि याचं जर पेपर कटिंग तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण कट करून घेऊयात. मी अर्धा इंच थोडी वाढवून घेत आहे बाही. इथं आपली ही बाही कटिंग झालेली आहे.
ही एक बाही, ही दुसरी बाही, ह्या दोन बाह्या आपल्या साईडला ठेवायच्या आहेत आणि ह्या दोन बाह्याची उंची कमी करून घ्यायची आहे, कारण डबल लेअर बाही आहे ही. ह्या दोन बाह्या आपल्या तयार आहेत, ह्या साईडला ठेवून देऊयात. आता याची उंची आपल्याला कमी करून घ्यायची आहे. कमीत कमी 1 तर 1.5 इंच कमी करायची आहे किंवा 2 इंच कमी करायची आहे, तेव्हाच दोन लेअर वेगवेगळे दिसतील. जर आपण 1 इंच कमी केलं तर लेअर वेगळे दिसणार नाही. तर मी इथे 2 इंच कमी करून घेणार आहे. आता मी तुम्हाला ठेवून दाखवते एकमेकावर. सिंगल लेअरसुद्धा करू शकता तुमच्याकडे जर नेट कमी असेल. अर्धा मीटर नेट लागते याला. अर्धा मीटर नेटमध्ये डबल लेअरची बाही तुमची तयार होते. 36 साईजसाठी मी सांगते. बऱ्याचदा काय होतं, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर महिला म्हणतात की तुम्ही नेट किती घेतलं ते सांगितलंच नाही, तरी तर अर्धा मीटर नेट होती ही. अर्धा मीटर नेटसाठी आपले डबल लेअर 36 साईजचे तयार झालेले आहेत. अशा प्रकारे ही डबल लेअर बाही येणार आहे. हा खालचा लेअर असतो आणि हा वरचा असतो. तर इथं आपण ही बाही कटिंग केलेली आहे. आता आपण मुंड्याचा जो शेप आहे त्याला लावून बघूयात, कारण फिटिंग केल्यानंतर आपल्याला ही बाही बऱ्याचदा लावायची असते. तर मी तुम्हाला दाखवते. वरती अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि खाली बघू शकतात इथं फिटिंग येणार आहे आपली 1 इंच. मी काय होतं बऱ्याचदा की आपण पूर्ण फिटिंग केल्यानंतर ही बाही लावतो अगदी काठावर टीप टाकून, पण जेव्हा आपल्याला ब्लाऊज टाईट होतं बऱ्याचदा तब्येत पण वाढत असते आपली किंवा कमी पण होत असते, त्यासाठी मी इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. म्हणजे 1.5 इंच शिलाई मार्जिन जे घेतलेलं आहे त्यापेक्षा आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि समजा बाही जर कमी पडत असेल तुमची तर त्यासाठी आपल्याला थोडा हा जो भाग आहे हा असा क्रॉसमध्ये कट करून घ्यायचा असतो, म्हणजे बाही पूर्ण लागेल. ठीक आहे, तर पूर्ण लावायसाठी आपली बाही इथं कमी पडत आहे, तर मी तुम्हाला दाखवते कशी बाही वाढवायची. दोघंही मी कापड एकमेकावरती ठेवून घेतलेले आहेत.
तर मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तसंच इथं ठेवायचं आहे. इथून थोडा भाग अशा पद्धतीने कमी करून घ्यायचा आहे. पुन्हा लावून बघूयात. मी पूर्ण फिटिंगमध्ये दाखवणार आहे तुम्हाला, बरोबर आलेलं आहे. जे पाव इंच आपण वाढवलेलं आहे ते कटिंग करण्यामध्ये जाणार आहे, त्यासाठी मी पाव इंच पकडलेलं नाही, अगदी बरोबर आपली इथं बाही पुरलेली आहे. ठीक आहे, तर आता आपण याची स्टिचिंग कशी करायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी स्टिचिंग पण दाखवणार आहे. आणि बेलबाहीचा तुम्हाला पेपर कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेल. जास्तीत जास्त कमेंट आल्या पाहिजे, ज्याच्यावरती जास्तीत जास्त कमेंट येतात तो व्हिडिओ मी लवकरात लवकर अपलोड करत असते आणि बनवत असते. आणि तुम्हाला जर माझा आजचा बेलबाही कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.